नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. या आठवड्यामध्ये माननीय CEO यांची जी अपीलची जे काही अपीलच्या बाबतीत जे काही प्रकरणे त्यांच्यासमोर आलेली होती, हे सगळे केसेस ज्या आहेत त्या सगळ्या माननीय CEO लेवलला पेंडिंग ज्या होत्या त्या कालच त्या सगळ्या क्लोज झालेल्या आहेत आणि आजपासून संवर्ग 1 आणि 2च्या याद्या पब्लिश होत आहेत. उद्यापर्यंत त्या सगळ्या पब्लिश होतील आणि याच पब्लिश झालेल्या यादी, या यादीतच ज्यांची जी नावं आलेली आहेत याच बांधवांना संवर्ग 1 आणि 2चा लाभ घेता येईल. इतर बांधवांना त्याचा लाभ घेता येणार नाही, कारण ह्या याद्या ज्या आहेत ते सगळे डॉक्युमेंट चेकिंग करून ह्या याद्या माननीय CEO यांनी अंतिम केलेल्या आहेत. हां, तर ह्या याद्या झाल्या आणि लगेच आपली संवर्ग 1 बांधवाची जी काही यादी आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करणे पोर्टलला संवर्ग 1 स्टार्ट होणार होतं दिनांक 7 किंवा 8 जुलैपासून. पण काही गोष्टी शासनाच्या किंवा काही अधिकाऱ्यांच्या पुन्हा लक्षात आलेल्या आहेत की जी काही याच्या अगोदर माननीय CEO यांनी विन्सिस कंपनीच्या आपल्या पोर्टलला, बदली पोर्टलला जी काही पदे, व्हॅकंट पदे, रिक्त पदे जी काही अपलोड केलेली होती त्यामध्ये काही चुका लक्षात आलेल्या आहेत. त्या ती त्या जे काही ती जी काही जी पदे आहेत, रिक्त पदे सगळ्यांना दिसल्याशिवाय ऑनलाईन आपल्याला जी काही 30 पसंतीक्रम आपल्याला द्यायचे ते आपण देऊ शकत नाहीत. सगळे रिक्त पदं आपल्याला माहिती असल्याशिवाय ते आता पब्लिश होणार आहेत. ते रिक्त पदं आपल्या आपल्या लॉगिनला पण दिसणार आहेत आणि त्याप्रमाणे ते बघूनच आपल्याला आपले बदलीसाठीचा जो पसंतीक्रम आहे तो आपल्याला द्यायचा आहे. पण ही प्रक्रिया 8 दिवस एक्सटेंड झालेली आहे. 8 जुलैपासून संवर्ग 1चे फॉर्म स्टार्ट होण्यास सुरुवात ऑनलाईन स्टार्ट होणार होते, पण जी काही रिक्त पदे आहेत ते रिक्त पदे पुन्हा एकदा तपासणी करून BO तपासणी करतील, BOच्या नंतर त्याला EO approval देतील, EO नंतर CO अंतिम करून ते देतील. यासाठी ही प्रक्रिया पुन्हा एकदा करावी लागत असल्यामुळे, काही चुका लक्षात आल्यामुळे ही प्रक्रिया 8 दिवस एक्सटेंड झालेली आहे. त्यामुळे पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही व्यवस्थितरित्या संपर्क करून निश्चित अशी माहिती घेऊन सांगतोय की ही प्रक्रिया व्यवस्थित माहिती घेऊन सांगतोय, ही प्रक्रिया पुढच्या आठवड्यामध्ये नक्की स्टार्ट होईल. निश्चित दिनांक सांगता आपल्याला येणार नाही, पण 10 तारखेच्या पुढे कधीही, 10, 11, 10 तारखेच्या पुढे कधीही, जास्तीत जास्तीत जास्त 14 तारीख समजा एक मध्ये संडे येत आहे, जास्तीत जास्त 14 तारखेपासून ही प्रक्रिया 101%, 101% आपल्या बांधवांना संवर्ग 1च्या पोर्टलला फॉर्म भरायला सुरुवात होईल. त्यामुळं आपली जी यादी आहे ती तुम्ही तयार ठेवली पाहिजे. पुढच्या वीकपासून आम्ही समोर संपर्क केला असता आम्ही निश्चित तारीख विचारली, परंतु निश्चित तारीख न सांगता येणार नाही अशा प्रकारे आपल्या संघटनेला उत्तर मिळालेलं आहे. त्यामुळे पुढच्या आठवड्यामध्ये निश्चितच संवर्ग 1चे फॉर्म भरणे सुरू होईल.
त्याच पद्धतीनं राहिला प्रश्न बदली प्रक्रिया झाल्यावर कार्यमुक्तीचा विषयीसुद्धा मला प्रश्न येतात की सर, आता मध्यंतरी सोडणार नाही, शासन आपल्याला सोडणार नाही, आपल्याला रिलीव्ह करणार नाही. या बाबतीमध्ये तुम्ही अजिबात काळजी करू नका. संघटनेने ती जबाबदारी घेतलेली आहे. कार्यमुक्ती या अगोदरसुद्धा ज्या दोन ऑनलाईन बदल्या झालेल्या आहेत, या ज्या जिल्ह्यामध्ये कार्यमुक्ती थांबली होती त्या ठिकाणी संघटनेने मोठ्या प्रमाणामध्ये खूप मोठा सगळ्यांच्या साथीने लढा देऊन सगळ्यांना प्रत्येकजण कार्यमुक्त होईपर्यंत, नवीन शाळेवर जॉईन होईपर्यंत आपली संघटना सगळ्यांच्या सोबत उभी राहणार आहे. आणि हे प्रयत्न आपल्याला आमच्या संघटनेचे जे काही सभासद आहेत किंवा जे काही सदस्य आहेत त्यांच्यासोबतच आपलीसुद्धा सगळ्यांचीसुद्धा साथ आम्हाला लागणार आहे. त्यामुळे कार्यमुक्तीची अजिबात काळजी करू नका. प्रथम आपलं लक्ष ही बदली प्रक्रिया कंप्लीट करून घेण्याकडे आपलं लक्ष आहे. निश्चितच संवर्ग 1चे फॉर्म भरायला निश्चितच पुढच्या आठवड्यामध्ये सुरुवात होईल. आणि जे काही कार्यमुक्तीचं सुद्धा आपण अजिबात काळजी करू नका. त्यासाठी आपण सर्वांच्या साथीने आपण लढणार आहोत. हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या सगळ्यांना तुम्ही चॅनलला लाईक करा. कॉमेंट तुमचे काही प्रश्न असतील, अजून काही समस्या असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये ते मांडू शकता. चॅनलला सबस्क्राईबसुद्धा तुम्ही करू शकता. धन्यवाद.